Sir, sir.
कोण? काय हवंय तुम्हाला?
सर, तुमच्या ऑफिसमध्ये जॉब आहे हे नेटवर बघितलं होतं म्हणून रेझ्युम घेऊन आली आहे.
ओ, असं आहे का? आत ये ना.
हो हो, okay sir.
Please come. बस.
Thank you sir. Sir, हे घ्या, हा माझा resume.
Very good.
Thank you sir.
तुझ्या आणि तुझ्या फॅमिलीविषयी सांग.
सर, माझं नाव नर्मदा आहे. मी बी बी ए केलं आहे. माझ्या घरी नवरा आणि माझा मुलगा आहे. मुलगा पाच वर्षाचा आहे, तो शाळेत जातो. आता मी काम करण्याचा विचार करते.
तुमच्या सॅलरी एक्सपेक्टेशन्स काय आहेत?
वीस हजार मिळाले तर बरं होईल सर.
हम्म. <laughs> तुमच्या ब्युटी आणि ब्रेनला वीस हजारच काय, दोन लाख सुद्धा देऊ शकतो.
हो, thank you sir. <laughs>
हम्म, पण एक कंडिशन आहे.
काय सर?
रोज तुम्हाला ऑफिसमध्ये शॉर्ट्स आणि स्लीवलेसमध्ये यावं लागेल.
काय बोलताय सर?
तुम्हाला काय वाटलं, एम डीला सेक्रेटरी म्हणजे काय समस्या?
सर, ऑफिसला थोडीच असा ड्रेस घालून येतात.
तशा ड्रेसमध्ये येणारीच माझ्या एम डीला पसंत आहे.
सर, माझ्या शिक्षणानुसारच मला काम हवं होतं. आता जर तुम्ही अशा अटी घातल्यात तर कसं होईल? माझ्या शिक्षणावर मला काम हवं होतं, सौंदर्यावर नाही. मला नाही काम करायचं. तुम्ही चुकीचं नका समजू, पण मला नाही काम करायचं. सॉरी सर, द्या रिझ्यूम.
आ? असं मी काय म्हणालो की ही मुलगी एवढ्या घाईत आहे, हे बरोबर वाटत नाहीये.